न सांगता शरीरातून किडनी बाहेर काढल्याचा ममता हॉस्पिटलवर रुग्णाचा आरोप तर डॉक्टरने आरोपाचे खंडन करत घेतली पत्रकार परिषद लातूर प्रतिनिधी ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये छमन पठाण यांना मुतखड्याचा त्रास होत असल्यामुळे शहरातील ममता हॉस्पिटल येथे दाखल होत लेझर ऑपरेशनची मागणी केली होती पण डॉक्टरांनी पोटाला कट देऊन किडनी बाहेर काढल्याचा आज दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता शासकीय विश्रामगृह येथे महाराष्ट्र युवा शक्ती संघटनेचे अध्यक्ष सुनील सौदागर यांच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेत आरोप पीडित रुग्ण छमन पठाण राहणार नायगाव तालुका चाकूर यांनी केला आहे तर तात्काळ आज दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता भालचंद्र ब्लड बँक येथे ममता हॉस्पिटलचे डॉक्टर विश्वास कुलकर्णी यांनी पत्रकार परिषद घेत सदर आरोपाचे खंडन केले असून शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व सोपस्कर पार पाडले असल्याचे डॉक्टर कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे मी छमन चांदसाब पठाण राहणार नायगाव तालुका साकूर जिल्हा लातूर मी ऑपरेशनसाठी ममता हॉस्पिटलमध्ये गेलो मी लेझर ऑपरेशनसाठी त्यांच्या गेलो लेझर ऑपरेशन करतो म्हणले मी तीस तारखेला ॲडमिट झालो माझं लेझर ऑपरेशन करण्याऐवजी माझं किडनी काढण्यात आलेली आहे मला हां ममता हॉस्पिटलमध्ये माझी किडनी काढलेली आहे मला न्याय मिळावा आणि माझी माझी किडनी मला परत मिळावी माझी एवढी अपेक्षा आहे डॉक्टर काय हे पीडित आहेत आता जे आपणाला बोलले ते पीडितने जे सांगितल्याप्रमाणे मला मुतखेड्याचा आजार होता आणि मी मुतखेड्याचं ऑपरेशन करण्यासाठी डॉक्टरकडे गेलो होतो तर डॉक्टरनं माझी किडनी काढून घेतली असा प्रकार त्यांनी मला काल सांगितला सांगितल्याच्यानंतर ते दवाखान्यातले जे त्यांचे डॉक्युमेंट आहेत ते सगळे आम्ही चेक केले तर त्याच्यावर म्हणजे पूर्वी किडनी असलेले डॉक्युमेंट आहेत आणि नंतर किडनी नसलेले डॉक्युमेंट आहेत हे पाहिल्याच्यानंतर आज हे सर्व समाज माध्यमाला कळावं म्हणून आम्ही प्रेस प्रेस घेऊन ठेवलेली आहे आणि या प्रेसच्या माध्यमातून आपण सर्वांना सांगू इच्छितो की हा जो प्रकार आहे खूप निंदनीय प्रकार आहे माणुसकीला काळिंबा भासणारी घटना घडलेली आहे लातूरमध्ये जर खरंही असं ही जी घटना घडलेली गट आहे ही घटना देशाचे पंतप्रधान त्यांच्यासोबतकडे आम्ही वाट मेलच्या माध्यमातून पाठवणार आहोत आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्याकडे आरोग्यमंत्र्याकडे ही सर्व या घटनेचा जो घटनाक्रम घडलेला आहे ते सर्व आम्ही निवेदनाच्या माध्यमातून पाठवणार आहोत आणि या माणसाला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत वेक, आम्ही तो आम मा, मा, तो या वेग पीडित व्यक्तीसोबत आम्ही असणार आहोत हो हेनी जे आमच्याकडं जी मागणी कर म्हणजे आम्हाला अन्याय झालेला आहे अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण आम्हाला मदत करण्यात यावी मग माघार मग आम्ही त्यांना सांगितलं वा ह्या प्रकरणात तुम्ही माघार घेचाल आम्ही विनाकारण करायचं एखाद्या डॉक्टरचं किंवा नाव समजा त्याने की कृत्य झालंच नसेल तर त्यांच्यासुद्धा अन्याय होऊ नये तुमची जर खरी असेल तर जी त्यांचं म्हणणं आहे ती बॉन्डवर आम्ही त्यांच्याकडून घेतलेलं आहे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ममता हॉस्पिटल मधले विश्वास कुलकर्णी आता त्यांनी अर्ज दिलेला आहे पोलीस प्रशासनाला जे प्रशासकीय यंत्रणेच्या माध्यमातून जे गुन्हा दाखल होईल किंवा जी प्रक्रिया होईल ते समोर येईल पोलीस स्टेशनला त्यांनी अर्ज दिलेला आहे ती तारीख आहे त्याच्यावर अजून काहीच झाले नाही जिल्हा एक समिती गठन करून करून सादर मग नंतर गुन्हा दाखल प्रोसिजर आहे नमस्कार मी डॉक्टर विश्वास कुलकर्णी मी तज्ज्ञ म्हणून ममता हॉस्पिटलमध्ये काम करतो आज सकाळी माझा एका जुना पेशंट चमन पठाण यांनी एक पत्रकार परिषद घेऊन माझ्यावर दहा दांत खोटे आरोप केले त्याच्याबद्दल मी तुम्हाला दोन मिनटं दो बोलू शक इच्छितो ह्या पेशंटला किडनीमध्ये मोठा खडा होता उजव्या किडनीमध्ये मोठा खडा होता ती किडनी निकामी झाली होती त्याच्या योग्य त्या सर्व तपासण्या करून त्याला नातेवाईकांना कल्पना देऊन आणि त्याचे वेगळ्या परवानग्या ज्याला कन्सेंट म्हणतात तर त्याची वेगळी स्पेशल कन्सेंट घेऊन आम्ही ऑपरेशन केलं होतं ऑपरेशन केल्याच्यानंतर काढलेली किडनी तपासणीला पाठवली होती त्या तपासणीचा रिपोर्टही आमच्याकडे अवेलेबल आहे की ती किडनी निकामी झालेली आहे म्हणून एवढं सगळं असताना पेशंटनी हेकेखोरपणे आमच्यावर तक्रार केली पोलीस तक्रारीच्या नंतर हे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या मेडिकल बोर्डकडे पण ही केस गेली के तिथे पण त्यांनी ह्याच्यामध्ये कुठलंही खोटेपणा नाही आहे आणि योग्य प्रोसिजर फॉलो केली आहे असा त्यांनी निर्णय दिला आणि तो निर्णय पण शिवाजीनगर पोलीस चौकीमध्ये त्यांच्या फाईलमध्ये आहे या सर्व सुद्धा पेशंटनी वारंवार आमच्यावर आरोप करणे खोट्या पत्रकार परिषद घेऊन आमची बदनामी करणे असं चालू केलं आहे आणि त्यामुळे मी ह्या पत्रक पेशंटवर आणि त्याला साथ देणाऱ्या लोकांवर बदनामीचा खटला दाखल करत आहे धन्यवाद एक हिंदी चालू घडामोडीवर लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा